Kolhapur महापालिकेच्या अनेक उद्यानांची दुरवस्था झाल्याचं चित्र आहे. रंकाळा पदपथ उद्यानात आबालवृद्धांची नेहमीच गर्दी असते. या ठिकाणी लहान मुलांना खेळण्यासाठी आधुनिक खेळणी बसवण्यात आली आहेत, पण या खेळण्याची दुरवस्था झाली आहे. अनेक खेळणी मोडली असून लहान मुलांना दुखापती होत आहेत, मात्र महापालिका प्रशासनाचं याकडे लक्ष नाही. पुरेशी विद्युत व्यवस्था नसल्यानं अंधारातच मुलांना खेळावं लागतंय. महापालिका प्रशासनानं या खेळण्यांची तातडीनं दुरुस्ती करावी अशी मागणी होतीये.
Kolhapur महानगरपालिकेची 54 सार्वजनिक उद्यानं आहेत. त्यातील अनेक उद्यानांची दुरवस्था झाली आहे. माळी कामगारांची संख्या कमी असल्यानं अनेक उद्यानातील फुलं झाडं तसंच शोभेच्या झाडांना पाणी घातलं जात नाही. त्यामुळं ही झाडं कोमेजून जात आहेत. शिवाय अनेक उद्यानात घाणीचं साम्राज्य आहे. ठिकठिकाणच्या उद्यानातील लहान मुलांच्या खेळण्यांची मोडतोड झाली आहे. रंकाळा पदपथ उद्यान ही शहरातील एक मोठी बाग आहे. पर्यटकांबरोबरच स्थानिक नागरिक आपल्या मुलांना या ठिकाणी घेऊन येतात. त्यामुळं सायंकाळनंतर या उद्यानात मोठी गर्दी होते. सध्या या उद्यानातील लहान मुलांच्या खेळण्यांची प्रचंड दुरवस्था झाली असून घसरगुंडीचे फायबर पत्रे ठिकठिकाणी फाटले आहेत. अनेक मुलांना त्यामुळे दुखापत झाली आहे. याशिवाय झोपाळ्यांचीही मोडतोड झाली आहे. या उद्यानात विद्युत व्यवस्था पुरेशी नाही. विद्युत खांबांवरील दिवे बंद असल्यामुळं सायंकाळी 7 नंतर या ठिकाणी अंधाराचं साम्राज्य असतं. त्यामुळे लहान मुलं अंधारातच खेळत असतात. मुळात मोडलेली खेळणी आणि अंधार यामुळे लहान मुलांना दुखापत होण्याची शक्यता आहे. या उद्यानाशेजारी केवळ एक स्वच्छतागृह आहे, त्याचीही दुरवस्था झाली आहे. या स्वच्छतागृहात पाण्याचा पत्ता नाही, लाईट नाही, त्यामुळे नागरिकांची विशेषतः महिला वर्गाची मोठी कुचंबणा होतीये. महापालिका प्रशासनानं उद्यानाची देखभाल दुरुस्ती वेळच्या वेळी करावी अशी मागणी नागरिकातून होतीये.